सूर्यप्रकाश व्यवस्थित असल्यामुळे त्या पाण्यामध्ये आतमध्ये आपल्याला क्लिअर दिसेल.
जुना मासा जर असला मळ्याचा तर जेमतेम जेमतेम अर्धा किलोचा पण भेटू शकतो. जे आम्ही बघितलं गेलं असेल तर 2-3 वर्षापूर्वी आम्ही डॅमला वळगण मारलेले.
की त्याचा रंग पिवळसर असल्यामुळे किंवा गोल्डन असल्यामुळे इतर मासे आहेत ना त्याला घाबरून पळतात. मित्रांनो नमस्कार. दुपारची 2 वाजायची वेळ आहे. नदीच्या पात्रात थांबलेलो आहे. नदीच्या पात्रात या कारणासाठी आलेलो आहे, आमच्या शाळेमध्ये शिपाई या पदावरती शिवराम गोपाळ वाघमारे हे होते. बऱ्याच वर्षापूर्वी ते या जगातून निघून गेले. त्यांचा मुलगा म्हणजे माझे मित्र किसन वाघमारे यांचा मला कॉल आला. कॉल आल्यानंतर मी शाळेमध्ये 10वीचे पेपर चालू होते. मी थोडंसं त्यांना सांगितलं 1-1:30च्या सुमारास मी तुमच्याकडे येतो. मग कॉल कशाच्या बाबतीत होता ते तुम्हाला सांगतो मी. त्यांनी मला सांगितलं की सर, आपल्या नदीमध्ये एक पिवळ्या रंगाचा मासा मला दिसलेला आहे आणि बराच वेळपासून मी त्याचं निरीक्षण करतोय, तर तुम्ही लवकरात लवकर या. सकाळची एक 10-10:15ची वेळ होती. मग मी विचार काय केला की मी आत्ता येण्यापेक्षा दुपारी येतो, कारण मला 10वीचे पेपरचे सुपरविजन आहे म्हणून. आणि दुपारच्या वेळेला सूर्यप्रकाश व्यवस्थित असल्यामुळे त्या पाण्यामध्ये आतमध्ये आपल्याला क्लिअर दिसेल आणि वॉटरप्रूफ कॅमेरा असल्यामुळे किंवा मोबाईल असल्यामुळे आपल्याला त्या पाण्यामध्ये तो टाकता येईल. तर इथं आल्यानंतर मी थोडेसे त्याचे फुटेज घेतले त्या माशांचे आणि फुटेज घेतल्यानंतर मलाही आश्चर्य वाटलं की तो पिवळ्या रंगाचा मासा, त्याच्यावर एक छोटे छोटे काळे टिपके आहेत आणि खूप सुंदर असा मासा होता. मी त्याचे फुटेज घेतले आणि थोडीशी माहिती विचारली. मग त्यांनी सांगितलं तो मळ्याचा मासा आहे आणि मळ्याच्या माशाचं वैशिष्ट्य देखील त्यांनी सांगितलंय. बघूयात आता माझे मित्र किसन वाघमारे यांनी मळ्याच्या माशाविषयी काय सांगितलंय ते. हा मासा दिसला कसा?
म्हणजे काल जे धुनी भांडीसाठी आलेले माझी बायको आणि माझी ताई, त्यांनी बघितला आणि त्यांनी मला सांगितला, बाबा असा असा मळ्याचा मासा आहे तो.
त्याचा रंग वेगळा आहे, म्हणजे आपल्याकडचे जे काळे मळ्याचे मासे आहेत त्यापेक्षा तो थोडा डिफरंट आहे, म्हणजे पिवळसर रंगाचा आहे. तुम्हाला वाटला नसेल, कारण की यांना असं ते वाटलं असेल काय असेल दुसरा वेगळा मासा, पण मी सकाळी स्वतः येऊन बघितला तर तो मळ्याचा मासा आहे आणि एकदम पिवळं आहे आणि त्याच्यात थोडेसे डिफरंट म्हणजे काळेसे डबे आहेत आणि जे त्याचे पंख आहेत ते पण काळे आहेत, काळे डोळे आहेत. तर मला पण थोडा वेगळा वाटला असेल तर दुसरा मासा असेल, पण तो आहे ऑलरेडी मळ्याचा मासा. म्हणजे हा पहिल्यांदाच बघितलाय आम्ही पण.
मळ्याच्या माशाचं वैशिष्ट्य काय राहतं?
तर मळ्याच्या मासामध्ये बघायला गेलं तर सर कसं आहे, ते ज्या वेळेला आपण पावसाची सुरुवात होते आणि ज्या वेळेला लिमिटेडमध्ये पाऊस चालू होतो त्यावेळेला मळ्याचा मासा हा खास म्हणजे वळगण म्हणून ओळखला जातो. आणि ज्या वेळेला वळगण चालू होते त्यावेळेला मळ्याचा मासा ज्या पाट्यांना छोटे असतात, नदीचे पात्र येतात खाली, त्या पाट्यांना चढतो, त्यावेळेला वळगण चालू होते म्हणून त्याला मळ्याचे मासा असे बोलतात. वैशिष्ट्य म्हणून ते काय नेमकं मळ्याचा मासा एवढं माहीत नाही, पण जे मळ्याचे मासे त्यांना पूर्वीपासून नावच आहे त्या माशाला.
साधारणतः सर्वात मोठा किती किलोचा मासा असतो मळ्याचा?
जर त्या एकदम जुना मासा जर असला मळ्याचा तर जेमतेम जेमतेम अर्धा किलोचा पण भेटू शकतो. जे आम्ही बघितलं गेलं असेल तर 2-3 वर्षापूर्वी आम्ही डॅमला वळगण मारलेली, त्यावेळेला एक मळ्याचा मासा जेमतेम नाही तरी आम्ही अर्धा किलोचा मारलेला. एवढा मोठा होऊ शकतो तो, पण त्या प्रमाणात कसे आता जिकडे तिकडे जी कंपन्या आणि इतर काही प्रदूषण झालेले आहेत त्यामुळे माशांना वाढ पण नाही भेटत आणि त्यांची जी प्रजाती आहे ती पण वाढत नाही हो, ते पण आहे. आणि जे वळगण चालू होते त्यावेळेला काही दुष्परिणाम औषध किंवा गोळे हे पण टाकतात, त्यामुळे जे नैसर्गिक आहे आपली संपत्ती मासे किंवा वनस्पती असून द्या त्यांच्यावरती दुष्परिणाम होतो, हे पण एक गरजेचं आहे. ते माणसाने थोडं समजून घ्यायला पाहिजे हो.
हा मासा पिवळा का असेल बरं एवढा, म्हणजे गोल्डन कलरचा का असेल?
ते सांगायला गेलं तर ते आता आपल्याला पण नाही सांगता येणार, कारण की ते नैसर्गिक असू शकतो किंवा त्याचे जन्म पण तसा होऊ शकतो, कारण की ज्या वेळेला नदीचा प्रवाह वाढला असेल त्यावेळेला त्याचा जन्म पण तसा झाला असेल आणि किंवा ते वेगळी जात असू शकते, पण मळ्याची अशी पण आपण निश्चित करू शकत नाही हो.
एक अंदाज एक. याच्या अगोदर दिसला का असा पिवळा?
याच्या अगोदर कधी दिसला नाही, कारण की फर्स्ट टाइम आहे माझा पण बघण्याचा, कारण की मी पण थोडा बघल्यानंतर मी पण अभ्यास केला म्हणून तुम्हाला पण कॉल करून सांगितला. तुम्ही पण थोडे अचूक झालेले आहे ते, तुम्ही पण इच्छुक झाले नक्की काय आहे ते बघण्यासाठी. तुम्ही पण आता बघितले, तुम्हाला पण थोडा वेगळं वाटलं असेल. गेला खाली गेला ना,
खाली गेला.
तिथं थांबतो तिथं.
मित्रांनो, या माशाचं वैशिष्ट्य एक निराळं आहे की तो ठराविक एका ठिकाणी येऊन थांबतो, बराच वेळ थांबतो आणि त्याचा रंग पिवळसर असल्यामुळे किंवा गोल्डन असल्यामुळे इतर मासे आहेत ना त्याला घाबरून पळतात किंवा इतर माशांना तो पळवून लावतो. त्यामुळे तो जो नजारा आपल्याला बघायला मिळतो ना, तर तो खूप गमतीशीर असतो नजारा. आणि किसन वाघमारे जे आमचे मित्र आहेत त्यांनी सांगितलं की सर, मी बरेच दिवस झाला याला ऑब्झर्व करतोय, त्या दोन दगडांच्या मध्ये येऊन तो बसतो आणि काही सेकंदानंतर किंवा काही मिनिटानंतर तिथून तो निघून जातो, पुन्हा अवतीभोवती फिरत राहतो आणि पुन्हा त्याच ठिकाणी येऊन तो थांबतो. म्हणजे एवढं ऑब्झर्वेशन त्यांनी केलेलं आहे. गेल्या वर्षी त्यांनी पाहिलं होतं त्यावेळेस तो मासा बऱ्याच जणांनी सांगितलं की लहान होता, पण या वर्षी मात्र त्याची साईज मोठी झालेली आहे आणि कदाचित इतर माशांना त्याची भीती वाटत असावी म्हणून इतर मासे मात्र त्याला घाबरून पळतात आणि मग तो काय करतो, इतर माशांना घाबरतायत म्हणून जास्त घाबरवतो आणि त्यांच्या पाठीमागं पळतो. त्यामुळे ही जी गंमत आहे ना कॅमेऱ्यामध्ये टिपण्याची, ती एक खरंच निराळी आहे. आणि अशी क्षण कैद म्हणजे कॅमेऱ्यात कैद करणं म्हणजे खूप मजा वाटते ह्या क्षणांना कॅमेऱ्यात कैद करणं. आणि पाण्याच्या खालचं विश्व आहे, मी पाण्याच्या वरती नाही म्हणत, मी पाण्याच्या खाली त्याला कॅप्चर करताना एवढी मजा येते ना. पण ट्रायपॉड नाही आहे आणि ट्रायपॉड नसल्यामुळे जरा लांबपर्यंत तो कॅमेरा आपल्याला घेऊन जाता येत नाही, मग खाली वाकून हळूच तो कसा तरी कॅप्चर करावा लागतो. तरी देखील माझ्या परीने मी फुटेज घेण्याचे प्रयत्न केलेले आहेत आणि हे एक वेगळंच निराळ काहीतरी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर भेटूया पुन्हा एखाद्या व्हिडिओमध्ये. तुर्तास मी या माशाचं निरीक्षण करतो आणि मग शाळेला निघतो. Bye bye.